हे तात्या, अ, काल परवा दिवशी एक अ, मैदानामध्ये घटना झाली, मग त्या घटनेविषयी आपण काय बोलाल?
ती घटना अशी आहे, प्रत्येकाने शर्यतीत जाताना प्रत्येक अ, जे शर्यती शौकीन आहे त्यांनी आपल्या जबाबदारीवर जावा आणि जे कोणाला समजा मार लागला किंवा काय झाला तर त्यांनी आपल्या कमिटी किंवा शर्यती आयोजकांवर अ, कृपया आणू नये आणि त्यांना जबाबदार पकडू नये. तुम्ही जर शर्तीना तुमचा मुलगा किंवा तुमचा भाऊ कोणी जात असेल तर त्या त्याला एकतर अ, तुम्हाला जर लोकांवर तक्रार करायची असेल तर तुम्ही त्याला जाऊन देऊ नये पहिलेच, आणि गेला तर कमिटी किंवा ते आयोजक त्याला जबाबदार नसतात. आणि जो काल प्रकार धोक्याचा झाला त्याने आता तो मुलगा आहे कोणाच्या छेकड्यावर नाही, कोणाच्या बरोबर नाही, आणि त्या आयोजकांवर कंप्लेंट केली हे त्यांचा कितपत योग्य आहे. आणि कोणी जर आपला मुलगा जात असेल किंवा जातो त्याच वेळेला तुम्ही रोखायला पाहिजे. शर्यती क्षेत्र हा धोक्याचा आहे, तेवढा चांगला पण आहे धोक्याचा पण आहे. तिथं प्रत्येकाने आपल्या जबाबदारीत वागून जरा चार पावला दूर राहिला तर अ, काय बिघडेल. म्हणून अ, कोणी प्रत्येक अ, जे शर्यती शौकीन आहेत त्यांनी कृपया जाता आपल्या जबाबदारी जावा.
आपापल्या जबाबदारीवर.
आणि कुठल्याही कमिटी आता आपली अ, त्याला आपल्या कमिटीनी किंवा आपल्या शर्यती छकडा मालकांनी जो आता डोक्याचा ऍक्सिडेंट झाला त्याला बरीच लोकांनी मदत दिलेली आहे, पण त्याही पण कृपया करून कोणाला लोकांना किंवा त्या आयोजकांना जबाबदार धरू नये, ही माझी त्या यांना विनंती आहे.
गा अ, नक्कीच मित्रांनो, बघा एक अ, खूप चांगला संदेश दिला आहे तात्यांनी, कारण कुठं ना कुठं आपल्याला हा खेळाची गरज आहे. पुढची पिढी आपल्याला अजून त्याच्यामध्ये घडवायची आहे. पण अ, जेव्हा आपण जातो मैदानात एक अ, बैलगाडा शर्यत शौकीन म्हणून किंवा आपण आपल्या गाडा मालक असतात त्यांच्यासोबत सुद्धा मुलं असतात, तर अ, नक्कीच आपापल्या जबाबदारीवर तिथं राहून शा खेळाचा आनंद घ्या तुम्ही. कारण जेणेकरता बघा आज आयोजक इतकी मेहनत घेत असतात, अड्डा घेण्यासाठी किती त्यांना कष्ट करावं लागतं, किती परमिशन घ्यावं लागतं, त्याच्यासाठी त्यांना रात्रंदिवस सर्वांशी चर्चा करून तो अड्डा भेटतो त्यांना. आणि त्या अड्ड्यावर एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा काय झाला तर तो एक आक्षेप लागतो, तर त्याच्यामुळं कुठं अड्ड्याचं पण नाव खराब होतं. तर ही आपली स्वतःची जबाबदारी आहे की आपण तिथं अड्ड्यामध्ये गेल्यानंतर कसं राहायला पाहिजे, किंवा ज्याला नाही जमल त्यांनी नाही आलं तरी काय हरकत नाही, काय तात्या?
हो.
चालेल मित्रांनो, बघा एक आणि आपल्या संघटनेने त्यांना मदतसुद्धा केलेली आहे हे जे झाले त्यांच्या प्रसंगी.
तर संघटना कुठंशी त्यांना असा पाठीशी काही यांना करून दिला, त्यांना पाठीशी उभी आहे संघटना आपली. नक्कीच त्यावेळी पण समजून घ्यावा. आणि जे काही तात्याने आता मेसेज दिले, जे पण कोणी तुम्ही येणार असाल मैदानामध्ये आपल्या जबाबदारीवर या, अ, कोणावर आरोप नका लावू, बस हीच आपली एक शेवटची विनंती आहे.